शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, अखेर शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, PM किसानचा 20वा हप्ता लवकरच, 30 एप्रिलपर्यंत काढा ओळखपत्र, अन्यथा पैसे मिळणार नाहीत, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, ट्रिपल इंजिनमध्ये पत असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, हर्षवर्धन सपकाळ आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, सध्या तर नाहीच, परंतु आणखी 3 वर्षे शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं. पुढली मोठी बातमी निघते, अवकात नव्हती तर कर्जमाफीची घोषणा का केली, राजू शेट्टी यांचा सरकारला सवाल. पुढली मोठी बातमी निघते, भाजपच्या हिंदुत्वाला ना शेंडा ना बुंदा, उद्धव ठाकरेंचा भाजपवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, कृषी विभागाच्या कांदा चाळ ट्रॅक्टरसाठीच्या अनुदानात मोठी वाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भात 2 ते 3 दिवस पावसाचा अंदाज, मराठवाडा मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, हिंगोलीमधून विम्याचे पैसे काढण्यासाठी आलेल्या शेतकऱ्याचा बँकेत तुफान राडा, कर्मचाऱ्याचे डोके फोडले. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांनाच अधिक, शेतकरी मात्र हतबल. पुढली मोठी बातमी निघते, रेशन दुकानदारांना अजित पवारांकडून गिफ्ट, कमिशनमध्ये घसघशीत वाढ, मंत्रालयातील बैठकीत मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, इथे कुंपणच शेत खातंय, सरकार आत्मचिंतन करणार का, जयंत पाटील यांचा महायुतीवर हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून उद्धव ठाकरे शिवसेनेने बैलगाड्या सोडल्या रस्त्यावर, पीक विम्यासाठी आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, एका तासात शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचे दुसऱ्या टप्प्याचे पैसे जमा होणार, कृषी मंत्र्यांची माहिती, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.